गुड मॉर्निंग मंडळी, सुप्रभात मंडळी. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आणि मंडळी काय चाललंय मग? इलेक्शनची धामधूम, प्रचाराची धामधूम. मग तुमच्याकडे कोणी आलेलं की नाही प्रचाराला वगैरे, किंवा तुमच्यापैकी कोणी उमेदवार आहे की नाही? <laughs> असो, आपल्यापैकी कोणी नातेवाईकांमध्ये कोणी गाववाले आहेत का कोणी उमेदवार? माझे तर गाववाले आहेत उमेदवार नालासोपाऱ्याला. तर मंडळी बाकी काय चाललं आहे? बाकी विशेष आपण तर झालं गवत काढून मोकळं झालो, मोकळं झालो खरं, पण एक आता चिंता भेडसावायला लागली बघा. आज थंडी अजिबात नव्हती आणि हे बघा इकडे वरती पावसाचं वातावरण झालेलं आहे. तुम्हाला कॅमेऱ्यात समजते की नाही काय माहीत नाही, पण इकडे फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे. बापरे, पाऊस पडला तर हे जे आता बारीक सारीक राहिलेलं ते पुन्हा रुजणार, पुन्हा गवत वाढणार. बापरे, काय करायचं देवा. <laughs> असो, पाऊस आहे, निसर्ग आहे, ते पडणारच. हे बघा, मस्त असं वातावरण झालंय छान. चला बोललो फेरफटका मारून या. आता उठलो, कारण आता काही कामं निवांत आहेत आता. हे बघा इकडे पेरूचं झाड, समीक्षाने वाटतं पाणी सगळ्यांना झाडांना घातले. दाखवतो तुम्हाला फ्रंट कॅमेरा. हे बघा सगळ्या झाडांना पाणी घालून गेले. आंबा, रायवळी आंबे, काजू. पाऊस आला तर पुन्हा हे सगळं गवत उगवेल. मी आज मच्छी घेतली इकडनं.
दादा किती खाणार आहे?
या काकी आल्या.
खातील ते खातील एक दोन तुकडे. पातळ कापा.
त्या काकींकडे काय करली आहे, सुरमई आहे, मांदेली आहे,
आता आपला काटा काटा सरळ खायला.
कोळंबी आहे.
हे लांब नको.
मोठी कडली जवळ.
फली बिली आणली तुला धुवून तिकडनं.
काय?
टाकता धुवून आणला तिकडनं.
बरं कापायला कशावर कापले असते मग काकडी आता?
मग काय नसतं, असं कापायचं असते. त्यांचं कापायची आयडिया असते.
असं कापलं ना का काटा खायला.
आता खायला.
अच्छा, बाबांचं पण दाखव तिकडे ना, दोघांचं दाखव त्यांचं, त्यांचं समोर दाखव. ओ पाठी फिरा गोल.
हे बघा मंडळी, आपला जो कुंपण गेले ना कुठे कुठे मधी मधी, तर त्यासाठी या काठ्या अशी शिरटआणली.
वर काय आई?
बापरे.
फोटो काढ बाबांना माझे.
तिचा फोटो.
झाडांना काय झालंय?
जरा पानांना कीड लागली आहे ना, तर त्यासाठी ते औषध आणले, दाखव ना.
मग हे बघा, हे औषध आहे झाडांना मारायचं, कीटनाशक. खरेदी विक्री संघात आणले आम्ही हे एक आणि हे एक, दोन्ही मिक्स करून त्यांना मारतोय. या बाबा पण आलेत आमचे.
हा, वर ढेरीवर वर मारा, वर ढेरीवर.
हो तेच.
वरती ना. हां,
तोंडाला बांधायचं ना काहीतरी. बस
बस ना.
बस.
मंडळी, समीक्षा औषध मारते. ती बोलते आता मी मारते, तुम्ही प्रत्येक पाना पानाला मारत नाही. हॅलो बाबा ठीक आहे.
माझा विश्वास नाही तुमच्यावर.
हां, पण तिच्यासाठी ते परात बांधावे लागेल. ते बाहेर बिल्डिंगची कामं करताना बाजूने ते वरती वरती चढायला.
नाही, म्हणून मी खालच्याच पानाला मारणार आहे, कळलं का? ते वरच्या पानाने तुम्ही मारा.
काय माहिती मंडळी, कीड गवत वाढलं होतं ना, ते कीड लागली होती सगळी बाजूच्या गवता बिवताच्या जे बारीक बारीक किडे असतात ना, त्या झाडावर चढल्या ना मग ते पानं खायला सुरुवात करतात. पानं खाल्ली की मग ते काय त्यांचं अन्नच संपवलं की मग काय फळं त्याला फळं फुलं धरणार नाही, फळं धरणार नाही, अशी आपली एक धारणा. म्हणून औषध आपलं जवळ जो आहे तर आता मारून टाकलं औषध. त्याला ॲक्च्युली अशी सतत रेग्युलर फवारणी पाहिजे, पण आपण नसतो इथे. आपल्याला बघा जे हे होता येईल ते करायचं, त्याच्या उपर देवाचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद ना.
मंडळी, तुम्हाला ह्या दोन आंब्यांचं आणि चिकूचं सांगायची एक स्टोरी सांगायची म्हणल्यानंतर आम्ही जेव्हा नवीन नवीन झाडं लावली होती आणि वाढली होती, थोडीशी वाढली होती, म्हणजे साधारण 1 फूट हाईट वाढली होती ना समीक्षा, तेव्हा गुरांनी साप साप खाऊन टाकली होती. म्हणजे अर्धा फूट पण नव्हती राहिली ती ना का समीक्षा, झाडं आणलेली अर्धा फूट पण नव्हती राहिली. बापरे, मी तर आशाच सोडली होती. मग काय ती समीक्षाने काय केलं, त्याची वरची टोकं टोकं कापली. आम्ही तर सोडूनच दिली, बोललो आता चला ही झाडं उपटून फेकून द्यायची. आणि आता तीच झाडं बघा मंडळी आमच्या हाईटपेक्षा जबरदस्त वरती वाढलेली आहेत. हेच असतात मंडळी आशीर्वाद असतात देवाचे.
तुम्ही तर अशाच सोडली.
मी तर आशाच सोडली होती अक्षरशः. त्यावेळेला अक्षरशः पहिल्यांदा मंडळी माझ्या ना गावाला आल्यावर अश्रू आले होते माझ्या डोळ्यातनं. पण आता बघा तीच झाडं बघा.
ती झाडं माझ्यापेक्षा मोठी झाली, पण मी काय मोठी झाली नाही.
<laughs>
मी तिथंच आहे.
हे बघा मंडळी, शांतपणे आहे का बघा. आमच्या गावात आज लग्न लागतात तुळशीची देवळात, आम्हाला माहितीच नाही. <laughs> म्हणजे माहिती होतं पण आता आम्हाला वाटलं संध्याकाळी आहे.
माहिती आहे.
आपण त्याशी मंदिरात गेलो ना, त्या मंदिरातला आवाज येतो विठ्ठल रखमाई सावधान. मस्त ना. आणि हे बघा समीक्षा इकडे बघा, कोळंब निवडते, साफ करते, निवडते साफ करते. सकाळी घेतलेली कोळंबी. इथे मस्त की सकाळी आम्ही घेतलेली करली, इथे सुरमई, कोळंबी आणि त्याच कसली मसाला देवळेकर काकींकडनं आणायचा आहे.
अरे यार बॅलन्सच नाही फोनमध्ये.
मस्त की ते त्या फोर्समध्ये लाईटीचं काम चालू आहे. लाईट बसायची होती, जरा उजेड कमी पडतो ना पुढे अंगणामध्ये, उजेड कमी पडतो त्या आतल्या लाईटीमुळे. त्याच्यासाठी मग लाईटवाले दादा आले, त्यांना बोलवलं. इकडे ह्या साईडला एक बल्ब आणि त्या साईडला एक बल्ब एक्स्ट्रा काढून घेतो. कसं माहिती आहे, म्हणजे जेणेकरून ना इथे लाईट लावली की पुढेपर्यंत रस्त्यापर्यंत जसा उजेड जाईल ना. मग या हेतूने मग थोडंसं त्यांना बोलवलं होतं, ते आले आता. आज काय ऊन नाही आहे, त्यामुळे काय दिवस सारखाच वाटतं सेम. मग ते दादा आलेत, ते आता बघू त्यांच्याकडनं बसून घेते सगळं काम करून. आपल्या ह्याच्यातलेच आहेत, चाकाळ्यामधलेच आहेत ते. ते आता मस्त की समीक्षण मच्छीचं सार केलं आहे.
देते वाटीत काढ काढे.
आणि इथे बघा कोळंबीचा रस्सा आहे, करली आहे. चला या जेवायला. पोरं जेवली आणि आता आम्ही जेवतोय.
आज ते आपल्याकडे इलेक्ट्रिशियन दादा आलेले ना, त्यांच्याकडनं आपण या फ्रेम देखील बसवून घेतल्या. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची जाणता राजा ही फोटो फ्रेम आहे ना, ती आम्हाला आमच्या घरभरणीला प्रसादने भेट दिली होती. माझ्या मामाचा मुलगा प्रसाद, त्याने भेट दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांना एक वेगळंच पाहिल्यावर एक वेगळीच एनर्जी संचारते. आणि ही जी फ्रेम आहे राधाकृष्ण, आणि ही समोरची जी फ्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जो रायगडावर झाला होता, ह्या दोन फ्रेम आहेत ना, त्या समीक्षाला एका स्पर्धेमध्ये बक्षीस म्हणून भेटल्या होत्या. हा त्याचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवर. आणि तेव्हा ते आपण मुंबईवरनं इकडे आणल्या होत्या. आणि मुंबईला आपल्याकडे काही जागा नाही फोटो फ्रेम लावायला. आणि ही तर तब्बल आपण किती वर्षाने जवळजवळ हो ते आता हे हा तिसरं वर्ष आहे, त्या 3 वर्षांनी लावतोय आपण ही फ्रेम. कारण ना व्यवस्थित त्याला खिळे लावून व्यवस्थित ती बॅलन्स लेवलला लावली पाहिजे होती. बघा किती छान वाटते ना, मूर्त स्वरूप म्हणजे साक्षात स्वरूप वाटते समोर. मंडळी हे बघा बल्ब लावलेत. चला याचा उजेड येतोय, म्हणजे आपल्याला जो व्यवस्थित उजेड पाहिजे होता तो दिसतोय. पण मंडळी आज दिवसभर पावसाचंच वातावरण होतं आणि आता अक्षरशः टिपकायला लागलाय. आम्ही तिकडचं लास्ट होतं ते पेटवलं आणि लास्ट होतं ते पेटवलं आणि मस्त आहे की इथे आता झालं बाबा आपलं गवत बिवत सगळं सगळं काढून झालं. आणि आता तो टिपकायला लागलाय पाऊस. बरं झालं बाबा, झालं झालं झालं. चला आपलं लाईटीचं पण काम झालं. जाताना आपण हे बल्ब काढणार आहोत, कारण काय माहिती आहे का, ते बल्ब बाहेर बाहेर राहून राहून ना उन्हाने वगैरे असे खराब होतात. त्यापेक्षा ते आपले आता उजेड पण बघा मुबलक आहे, छान आहे, मस्त वाटतं ना. उजेड जेवढा असेल तेवढा छान वाटतं आपल्याला. हा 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 हा, मस्त. फार तिकडेपर्यंत उजेड आहे.
झालं बाबा, फायनली आपली जबाबदारी पार पडली. आणि तुम्ही म्हणाल पाऊस आता कसा रात्रीचा ठिबकतोय तर का दिसणार नाही बघा. आता काय टेन्शन नाही, जाळलं पण आहे गवत. गवत आपण काय पेटवायसाठी ठेवलं पण नाही. एसटी आली. आता पाऊस तसा पाऊस चुकीचाच पाऊस आहे, पण काय करणार आता, त्याला पर्याय नाही. आपण निसर्गाच्या पुढे तर नाही. आणि आता जर पाऊस आला असता ना मंडळी, तर अक्षरशः गवत काढायला कंटाळा आला असता. गवत काढताना पाऊस आणि नंतर हे जाळलं नसतं भेटलं, चिखल झाला असता. मग ते मागे आपण तसंच ठेवून गेलो असतो तर मागे आपल्याला काम अर्धवट झाल्यासारखं वाटलं असतं. बघा विजा पण चमकतायत, विजा पण चमकतायत मंडळी. मंडळी आपण आज चाललोय जरा देवळात, कारण देवळात सत्यनारायणाची पूजा होती, तर त्यासाठी आपण जाऊया. विठ्ठल रुक्माई मंदिरात सत्यनारायणाची पूजा होती आणि बघू त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त काय प्रोग्राम वगैरे आहेत का इकडे. त्रिपुरी पौर्णिमेला इकडे म्हणजे सगळीकडेच देवदिवाळी साजरी केली जाते. उद्या असेल, उद्या कदाचित कार्यक्रम असेल. तर चला आता आपण जाऊया.
मच्छर काय मच्छर.
पाखरू.
चला चावी खिशात घाला ना.
तर चला मंडळी, बघा घराच्या लाईटी बघा कशा दिसत आहेत, छान दिसत आहेत.
हम्म.
चला मंडळी, पण रस्त्यावर काय उजेड आलेलं नाही, तर चला जाऊया.
रस्ता कसा आहे ना उद्या?
आम्ही परत आलेलो त्या दिवशी देवळात.
पोवाडा किती 11 वाजता आहे बाबा पोवाडा?
कारण त्याच्या आधी दिंडी वगैरे असते ना.
हा.
हां हां हां. सकाळी इथेच तुळशीची लग्न लागली. आज देवदिवाळी पण ना. आणि आता थोड्या वेळाने दिंडी आहे, दिंडी फिरते पूर्ण इथे या परिसरात पूर्ण फिरणार. त्याच्यानंतर इथे येणार देवळात आणि देवळात मग आरती होणार आणि मग इतर कार्यक्रम सगळे पोवाडा वगैरे आहेत आज. हां.
दिवे लागले होते आज, देवदिवाळी ना, ते दिवे लागले होते. आपण थोडा उशीर झाला, पण आता थोड्या वेळाने भरपूर मोठा कार्यक्रम आहे. दिंडी वगैरे म्हणजे गावातील लोक जमेस्तोवर वेळ लागतो ना, सगळी कामं उरकून येतो मग. आणि पोवाडा पण आहे, सांगलीचे शाहीर आहेत, त्यांचा पोवाडा आहे. हे दीपमाळ. मंडळी दर्शन घेतलं आणि आता परत निघालोय. आता <clears throat> निघते घरी घरी.
फोकस
हे बघा समीक्षाने फोकस पकडलाय.
लाईटीचा फोकस
आता थोड्या वेळाने भरपूर कार्यक्रम आहेत.
बघू.
दिंडी आहे,
पवाड आहे,
पोवाड, त्यानंतर आरती आहे, पोवाडा आहे, बरं बरंच असं कार्यक्रमांचं आयोजन आहे. चला आपण तर चाललोय घरी,
मुलं आहे इथे.
मुलं आहेत तिथे.
ते माझा हात माझा हात काम करायला माझा हात,
बघा हे बघा रस्त्यावर बघा.
तनु दक्षला मारायला पण माझा हात.
समीक्षा कुठल्या पक्षाचा प्रचार तर नाही करते ना?
नाही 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 नाही, काळोखातनं कोण माझं ऐकणार नाही तर मी माझा हात करते फक्त.
बापरे.
असं आठवलंय गाणं मला लहानपणीचं.
चल
गाणं नाही, कविता होती ती, माहिती ना?
काय माहिती बाबा.
होती मला होती असं, माझा हात माझा हात काम करायला माझा हात. बा हा काळोखातनं बघा एकटा चालला ह्याला काय. श्लोक, अरे तुला काय भीती भीती वाटते की नाही काळोखातनं?
हा.
हा
ते त्यांनी शाळेत.
नाही ते कुठे
इकडे बघ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
डोळे काय एवढे लाल झाले, रडलास की काय?
नाही रडलं नाही.
मग तिखट खाल्लंस मुले?
नाही रडलं. हा, तिकडे जेवलो ना मी आत्ता म्हणून.
हा, मग गोडबीड खायचं काहीतरी.
श्लोकचा बर्थडे होता आज.
बर्थडे होता.
अरे बर्थडे होता तर यायचं ना आमच्याकडे, काय तर खाऊ दिला असता तुला.
हो, नाही आलो.
<laughs> हा बघा श्लोक आमचा, <laughs> खूप छान मुलगा आहे, एक नंबर.
चला
चालेल जा खाली,
हो.
चल.
वेदांकडे गेलेत बाळा ते. हा हा, आणि ऐक ना, ती दोघं येतील तेव्हा सोडायला फक्त वरपर्यंत या.
हा, वेदांकडे गेले. हा. हो चालेल.
हा चालेल, चल.
हो नाही आलो असतो पण मी.
काय
बरं आता काळोख होता ना, आलो असतो तुमच्या इकडे.
कधी? अच्छा राहू दे, उद्या वगैरे चालेल.
उद्या येऊ.
हा ये ये, चालेल चल.
हा, शाळेतून येईन ना तेव्हा येईन.
बरं बरं ये ये. हा चल.
इथूनच डायरेक्ट.
हो हो <laughs> खूप.
चला.
हा हा, किती साधा मुलगा आहे, छान मुलगा.
मंडळी बघा आता आलोय रस्त्यावर, अंधार आहे बघा इकडे, फक्त आपलं घर दिसतं तिकडे बघा, इथंच आहे घर. आलो आपण आता, तर चाललोय घरी. पोरं थांबलेत, पोरं बोलतात आम्ही पोवाडा बिवाडा ऐकणार आहे. बोलो ठीक, बरं ठीक आहे बोललो.
पोवाड्याला 4 वाजणार आहे सकाळचे. काकी सांगत होता.
बहुतेक आणायला जावं लागेल त्यांना.
हे बघा लाईटीचा उजेड आपल्या इथपर्यंत आला रस्त्यावर आता.
हो घर दिसतंय का आमचं?
दिसतंय दिसतंय, लाईटी दिसत दिसतंय.
शांतता आहे बरं आहे आपलं फिरायला विरायला जायला चांगलं आहे ॲक्च्युली. इथनं पण दिसतात बघ, इथनं पण दिसतात तिथे पोरं बिरं बसलेली.
हे लाईटीचा उजेड इथपर्यंत पडला पैकी.
चला मंडळी आता आलोय घरी.
छान उजेड पडला लांबपर्यंत. आणि कसं उठून दिसतंय ना एकदम घर आपलं.
मंडळी आलो होतो आपल्या जागेत जरा, इथं पण आलो. मग आता मस्त हुशारी वाटते, लाईट असं मस्त अंधार नाही वाटत बघा. आता तर दिवस अंधारात म्हणजे रात्रीच्या वेळेस सुद्धा आम्ही इथपर्यंत आलोय. मस्त वाटते, छान सुंदर सुरेख अशक्य असा मुरड. अंगण तर आज मस्तच वाटतं, फुल चकाचक. समीक्षा जाऊया जरा घरात. चला मंडळी आता तिकडे आत्ता बघा तुम्हाला आवाज येत असेल,
हे आमचं नीट कर ना.
भजन चालू आहे मंदिरात. तर दक्ष वगैरे दिंडी वगैरे करून आले आणि आता आपल्याला झोप आली आहे.
हे नीट कर आई.
दक्ष म्हणत होता पण दक्षला पण थोडा कंटाळा आला. आता आपण झोपूया, आता आपण उद्या जाऊया देवळात. तर सर्वांना देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि म्हणजे खरं सांगू का, मला नव्हतं माहिती आज देवदिवाळी येते, पण आज तिथे गेल्यानंतर अर्थ कळाला की त्रिपुरी पौर्णिमेला देवदिवाळी असते. तर देवदिवाळीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तर चला मंडळी आजचा व्हिडिओ, आज तसं आपण खूप काम नाही केलं पण वैताग आला, दिवसभर आराम नाही केला आपण. मच्छी मस्त एन्जॉय केली, मच्छी छान झाली होती करली वगैरे. तर आता झोपतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.